लयनालिंगमीत्युक्तं तत्रैव निखिलं जगत्. महादेवाचं शिवलिंग म्हणजे संपूर्ण जगताचं एक प्रकारचं स्वरूप आहे. भगवान महादेवाचं निर्गुण स्वरूप आहे. लिंगाची जी वेदी आहे ती महादेवी आहे. लिंगम वेदीर महादेवी. लिंगाची वेदी म्हणजे महादेवी पार्वती आहे आणि जे लिंग आहे ते लिंगम साक्षात महेश्वर, ते शिवलिंग साक्षात महादेव आहे. महादेवाच्या ज्या दोन बाजू पुढे बाहेर निघलेल्या असतात, एक गणेशजी आहेत, एक कार्तिकेयी आहेत. आणि जे पाणी बाहेर जाण्याची जागा असते त्याच्यामध्ये जी रेज असते ती अशोका नावाची महादेवाची कन्या आहे. म्हणजे भगवान श्री शिवजींचं लिंग हे निराकाराचं स्वरूप आहे. याचं जर पूजन केलं, याला जर बेल पत्र, फूल, जल, अक्षदा, अनेक प्रकारच्या वस्तू आहेत त्या जर समर्पित केल्या तर काय समर्पित केल्यानंतर महादेव कोणत्या प्रकारचा आशीर्वाद देतात याचं वर्णन ब्रह्मदेव नारदजींना सांगतायत. लक्षपूर्वक ऐका. ब्रह्मदेव म्हणतायत की जर महादेवाच्या लिंगाचं पूजन करून ज्याला राज्य प्राप्त करायचं असेल, संपत्तीची प्राप्ती करायची असेल, ज्याला विद्येची प्राप्ती करायची असेल, त्यांनी शिवनामाचा जप करून ब्राह्मण भोजन केलं आणि शिवनामाचा जप केला आणि महादेवावर जर तुपाची धार समर्पित केली तर राज्य, संपत्ती आणि विद्या मनुष्याला प्राप्त होते. ज्याला यशाची प्राप्ती करायची असेल त्याने 5 करोड कमल पुष्प घेऊन किंवा शक्य होईल तितकी कमल पुष्पांनी महादेवाच्या लिंगाचं पूजन करायचं आहे, त्याला यशाची प्राप्ती होत असते. ज्याला ज्ञान प्राप्त करून यायचं असेल त्याने महामृत्युंजय मंत्राचा 5 लाख जप केला आणि कमल पुष्पांनी महादेवाच्या लिंगाचं पूजन केलं तर मनुष्याला जगामध्ये सर्व प्रकारचं ज्ञान अवगत होतं आणि शिवजींचं प्रत्यक्ष दर्शनही प्राप्त होतं. त्याच्यानंतर वर्णन करतायत की 1 लाख शिवनाम जप ज्याने केला त्याच्या शरीराची शुद्धी होत असते. ज्याने 2 लाख शिवनामाचा जप केला त्याला मागच्या जन्माचं ज्ञान हळूहळू व्हायला लागतं. जो 3 लाख शिवनामाचा जप करतोय त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जो 4 ते 5 लाख मंत्राचा जप करतोय त्याला साक्षात श्री शिवजी दर्शन देत आहेत. 5 लाख मंत्र जप ज्याने शिवनामाचा पूर्ण केला आणि शिवलिंगाचं पूजन केलं त्याला रिद्धी सिद्धींची प्राप्ती होते. पुढे वर्णन करतायत, दशलक्ष शिवनाम जप करून जर शिवजींचं पूजन केलं तर सर्व सिद्धी आणि सर्व इच्छा व्यक्तीच्या पूर्ण होतात. ज्याला मोक्षाची प्राप्ती करून घ्यायची असेल त्याने 1 लाख दर्भांनी शिवलिंगाचं पूजन करायचं आहे, त्याला मोक्ष प्राप्ती होते. 1 लाख दरबांनी शिवनामाचा जप करून शिवलिंगाचं पूजन. ज्याला वाटतंय की आपलं आयुष्य कमी आहे, त्याला आयुष्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर दुर्वा घेऊन शिवलिंगावर समर्पित करायचं. 1 लाख दुर्वा आणि 1 लाख शिवनाम जप, त्याला आयुष्य प्राप्त होते. ज्याला पुत्र संतान होत नाही त्याने धोत्र्याच्या फुलाने किंवा धोत्र्याच्या फळाने 1 लाख धोत्र्याचे फुलं शिवलिंगावर जर समर्पित केले तर त्याला पुत्र प्राप्ती होते. ज्याला भोग आणि मोक्ष पाहिजे असेल त्याने तुलसी दलाने शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. ज्याला विजयाची प्राप्ती करायची असेल त्याने सफेद मंदारच्या फुलांनी शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. ज्याला मोक्षाची प्राप्ती करायची असेल शमी पत्राने शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. ज्याचं लग्न जमत नसेल, अनुकूल पत्नी ज्याला प्राप्त करून घ्यायची असेल त्याने बेलाच्या झाडाचे जे फुलं येतात त्याने बेलाच्या झाडाच्या फुलांनी शिवलिंगाचं पूजन करायचंय. त्याचं लग्नही जमतंय आणि अनुकूल पत्नीही त्याला प्राप्त होते. ज्याच्या घरामध्ये अन्नधान्याची नेहमी कमतरता भासत असेल त्याने जुईच्या फुलांनी शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. वस्त्र आणि संपत्तीची कमतरता भासायला नको असं जर कोणाला वाटत असेल तर कणेरच्या फुलांनी शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. त्याच्यानंतर मन नेहमी मलिन राहत असेल, नको ते विचार मनामध्ये येत असतील, मनाला शुद्ध करायचं असेल, कितीही चांगलं ऐकलं तरी सुद्धा मन वाईटच मार्गाकडे जात असेल तर अशा मनाला शुद्ध करण्यासाठी निर्गुंडीच्या फुलांनी शिवलिंगाचं पूजन करायचंय. ज्याला शत्रूंचा खूप त्रास होत असेल त्याने राईच्या फुलांनी शिवलिंगाचं पूजन करायचंय. ज्याच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, धनसंपत्ती येत असेल पण धनसंपत्ती टिकून राहत नसेल तर त्याने तांदूळ शिवलिंगावर समर्पित करायचे आहे. घरामध्ये नेहमी लक्ष्मी टिकून राहते. त्याच्यानंतर तांदूळ किंवा मूग जर शिवलिंगावर समर्पित केले तर आपलं इच्छित कार्य पूर्ण होत असतं. 1 लाख सरसो म्हणजे राई जर दान केले किंवा शिवलिंगावर समर्पित केले तर शत्रूंच्या त्रासापासून मनुष्याला मुक्ती मिळते. ज्याने शिवनाम जप करून गौदान केलं, बैलाचं दान केलं, भगवान श्री शिवजींची कृपा त्याच्यावर विशेष होत असते. त्याच्यानंतर 1 सहस्र शिवनाम जप करून दुधाची धार शिवलिंगावर जर टाकली आणि 1 लाख मंत्र जाप केला म्हणजे 1 सहस्र मंत्र जाप केला तर वंशाचा विस्तार होतो. म्हणजे घरामध्ये मुलगा मुलाला मुलगा मुलाला मुलगा मुलाला मुलगा, वंश कधीही बंद पडत नाही, वंश चालू राहतो. त्याच्यानंतर तुपाच्या धारेने जर शिवलिंगाचं पूजन केलं तर नपुसकतेपासून सुद्धा मुक्ती मिळते आणि नपुसकत्व सुद्धा नाहीसं होतं तुपाच्या धारेने शिवलिंगाचं पूजन केलं तर. त्याच्यानंतर ज्याची बुद्धी चालत नसेल त्याने 10,000 साखर मिश्रित दूध, म्हणजे शिवनाम 10,000 शिवनामाचा जप करत असताना साखर मिश्रित दुधाने शिवलिंगाचं पूजन करायचं आहे, त्याची बुद्धी ही कुशाग्र होत असते. त्याच्यानंतर घरामध्ये नेहमी कलह होत असेल, नेहमी अशांती असेल, घरामधले सगळेही एकामेकाकडे मारक्यासारखे बघत असतील, कुणाचंही कुणाशी जमत नसेल, तर त्यांनी दुधाने शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. त्याच्यानंतर शत्रुनाश करण्यासाठी तेलाने सुद्धा शिवलिंगाचं पूजन सांगितलेलं आहे. ज्याच्या जीवनामध्ये सगळं काही आहे परंतु तरीही तो आनंदी राहत नसेल तर आनंदाची प्राप्ती करण्यासाठी उसाचा रस महादेवाच्या लिंगावर समर्पित केला तर मनुष्य नेहमी आनंदी राहतोय शिवकृपेने. पुढे वर्णन करतायत, जर गंगाजल आणून शिवलिंगावर समर्पित केलं तर मनुष्याला भुक्ती आणि मुक्ती, भक्ती आणि मुक्ती या दोनही गोष्टी प्राप्त होतात गंगाजल आणून शिवलिंगावर समर्पित केलं तर. अशा अनेक प्रकारचं वर्णन सगळ्यांना श्लोक आलेले आहेत. जेवढंही मी आता वर्णन केलेलं आहे प्रत्येकासाठी स्पेशल श्लोक आलेला आहे. तुम्ही घरी जाऊन ग्रंथ वाचू शकतात. ब्रह्मदेवाने नारदजींना शिवलिंगावर काय समर्पित केल्यानंतर कशाची प्राप्ती होते याचं सगळं वर्णन हे.